मार्गदर्शन काय आहे? आम्ही पंचवीस पंचवीस तीस तीस मजली बिल्डिंगचे काम करतो आम्ही, आणि पन्नास साठ माणसं आमच्याकडे कामाला आहे. पण एखाद्या वेळेस मात्र असं होतं ना, पहाड बांधला आणि त्या पहाडावरून एखादा पडला ना, त्याचा जर पाय फ्रॅक्चर झाला तर बरेचसे पैसे त्याच्यातच खर्च करावे लागते. म्हणजे सगळे खाऊन पिऊन बरोबरीची. मग ते म्हणले तुम्ही काही मार्गदर्शन देणार का? त्या टायमाला या गोष्टी माहिती नव्हत्या. सहज म्हणलं फक्त असे कुलप घेऊन या, असे कुलप घेऊन या. दादा हुशार दिसतो म्हणजे. असे कुलप घेऊन या आणि असे कुलप घेऊन आले आणि फक्त असं कपाळाला लावून दिलं कुलप दोघांना दोन, आणि सांगितलं म्हणलं शुक्रवारच्या रात्रीला उशाला ठेवा, उशाखाली, शुक्रवारच्या रात्रीला उशी खाली ठेवा आणि शनिवारी मात्र एका कागदावरती असं लिहून घ्या, आमच्या घरातली जागा जर बांधेल असेल तर ती मोकळी व्हावा, आमचा धंदा व्यवसाय बांधेल असेल तो मोकळा व्हावा, लक्ष्मी बांधेल असेल ती मोकळी व्हावा, घराच्या परिसरात असणारं देवस्थान बांधेल असेल ते मोकळं व्हावा, घरातलं देवस्थान बांधेल असेल ते मोकळं व्हावा. घरातलं देवस्थान कसं, तुम्ही हॉलमध्ये जे देवस्थान बनवतात ना, काय सांगतो आम्ही, तुमच्या घरातल्या सुखशांतीसाठी ना स्वयंपाक स्थानापर्यंत पूजा स्थानापर्यंत बाहेरचं कोणी आलं नाही पाहिजे. मग जर समजा एखादा व्यक्ती पाहुणा म्हणून आला, त्यांनी मात्र तुमच्या घरातल्या देवस्थानाचे देव पाहिले तर तिथं मात्र देव बांधले जाते. म्हणजे असं काय बाय नाड्या बिड्या नाही बांधते, साखळी बिकळी नाही बांधते, पण दृष्टीना नुसतं पाहिलं तरी त्याला आपण दृष्ट म्हणतो. म्हणून अशा पद्धतीनं घरातलं देव बांधेल असेल, धंदा व्यवसाय बांधेल असेल, लक्ष्मी बांधेल असेल, घराच्या परिसरातली जागा बांधेल असेल, हे सगळं मात्र मोकळं व्हा असं म्हणून मात्र एक कुलूप असं हातात धरायचं. श्रद्धा विश्वास असणाऱ्या देवी देवतेच्या मंदिरात जाऊन सायंकाळच्या वेळेस असं हातात धरून ती चिठ्ठी वाचायची आणि ते कुलूप मात्र तशाच पद्धतीने तिथं ठेवून द्यायचे. सकाळी जर समजा पुजारी आले तर त्या पुजाऱ्यांनी मात्र हे कुलूप खोक्यातून काढलं, मला चावी लावून कुलूप खोललं का तुमचे सगळे बंधन खुल्ले होतात.
दिवाळी काही दिवस पुढे आहे ना, त्या टायमाला हा पहिला विधी करून घ्यायचा. मग आता इथे मात्र कुलूप असा हात लावून दिलं तर शुक्रवारच्या रात्री मात्र तुमच्या उशाखाली ठेवायचं आणि शनिवारच्या रात्रीला सायंकाळी आंघोळ पांघोळ करून यायचं. विधी आरती झाली का इथं मात्र ते कुलूप ठेवून द्यायचं. आम्ही रात्री बारा एक वाजता मात्र खोलतो ते. आता गेल्या वर्षाचा अनुभव मात्र सांगतो आम्ही, एका ताईचे कुलूप त्याला चार चाव्या होत्या, चार दात होत आवळून मात्र त्या चाव्या फिरून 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 वाकून गेलं काही चाव्या, पण खोलं ना ते. म्हणजे चाव्या का बदलून आणलं काय म्हणलं हे नेमकं. पण ते आम्ही सांगतो ना, हे कुलूप खोक्यातून पाहायचंच नाही, ते खोट्याला का काय म्हणून असं जसं असेल तसंच पॅकिंग मध्ये घेऊन यायचं. आता त्याच खोक्यातल्या चाव्या त्या दुसऱ्या असतील कशा, ते पुन्हा घालून दिलं त्याच्यामध्ये. म्हणलं हे परत देऊन टाकू आता, हे बदलून आणा म्हणून खोला ना. पुन्हा नंतर विचार केला, आणखीन ते ठेवून दिलं, पूजा बिजा झाली, पुन्हा म्हणलं आता शेवट खोलून पाहतो. मग खोललं तर सहज खोललं ते सहज. म्हणजे अशा पद्धतीनं हा एक सोपा उपाय. दुसरा एक उपाय मात्र दिवाळीच्या काही दिवस अगोदर आपल्या माता भगिनीला मात्र मुरळी येतात का? मुरळी मुरळी येतात ना? मुरळी मुरळी नाही बघ का, तुमना भाषेत काय म्हणस? मूळ म्हणस, मूळ. आमनाकडे मुरळी म्हणस आणि काही ठिकाणी मुरळी म्हणस. मुरळी म्हणलं का मग पुढे वाघ्या लावा लागतो, वाघे मुरळी. हा लय मोठा योगायोग आहे. फक्त इकडे तुम्हाला थोडस खोटं बोलावं लागतं. काय पाहुणा येण्याच्या अगोदर काही विधी करावा लागते. पाहुणा तुम्हाला फोन करीन, हाय का घरी मूळ लावायला यायचंय, मग तुम्ही सांगायचं कसा काही थोडी धावपळ राहते, आता शेतीचे काम चालू आहे ना, कांदे लागवड, मका सोडणं, बिट्या काढणं, तर मग दुपारून या तीन वाजेनंतर. आणि त्यांना सांगायचं फाट्यावर आलं का फोन करा, फाट्यावर आलो फोन करा. एक तर कालच घर बदलून टाकलं, पाहुणं म्हणशील घरी यांचंच होतं, यांची बदलवलं कुठं. पण तुम्ही फाटेवर आले का मग घ्यायला जायचं, पाहुणा यायच्या अगोदर फाटेवर जायचं. घरच्या ताईंना सांगायचं तुम्ही आज मात्र काहीच काम करायचं नाही, फक्त काय करायचं, पाहुणा येण्याच्या अगोदर झाडून जुडून तो केर कचरा एका कागदाच्या पुडीमध्ये बांधून ती पुडी रात्रभर घरातल्या दिवसांनी घरात ठेवा आणि दुसऱ्या दिवशी ती पुडी जसली तशी घराच्या बाहेर टाका. आणि ती पुडी मात्र जर समजा एखाद्याने खोलली ना, तुमची बांधलेली लक्ष्मी एका सेकंदात मोकळी होते, एका सेकंदात. मग आता ही पुडी टाकली, मग पुडी खोलायला काय काशीचं बामण बिमण लागेल काय?
नाही नाही.
पुडी खोलायला काशीचं बामण नाही लागणार, एम ए बी ए झालेला नाही लागणार. एवढं एवढं रांगत रांगत एखादं बाळ गेलं आणि त्याने ती पुडी खोलली तरी बांधलेली लक्ष्मी एका सेकंदात मोकळी होती तुमची. हा एक सोपा विधी आहे. मग पाहुण्याला मात्र तिकडून सगळे शेतीवाडी सगळं दाखवून आणायचं, तोपर्यंत आपला कार्यक्रम होऊन जाईल घरी. हा एक मोठा योगायोग आहे. आणि हेच नाही, वर्षभर वर्षभर तुमच्याकडे पाहुणे येणार असले ना, वर्षभर विधी करा. हा दिवाळीच्या टायमालाच नाही, वर्षभर फक्त पाहुणे दुपारून तीन वाजेनंतर तुमच्याकडे येणार असले ना, तर तुम्ही तुमच्या सुखशांतीसाठी काशी वाराणसी गाणगापूर तुळजापूर करण्यापेक्षा ना एक दिवसाचं काम बुडून याच्या व्यतिरिक्त काय होणार आहे. पण लय मोठा योगायोग हा, एक दिवसाचं काम बुडत तेवढ्यात मात्र काशी वाराणसी गाणगापूर कुणाकडे बाबा निघाला म्हणजे तिकडे गेले हजार दोन हजार खर्च झाले, त्याच्यापेक्षा दोनशे रुपये पाचशे रुपये रोज तुमचा बुडल, पण खूप मोठा योगायोग राहील हा. म्हणून पण पाहुणा घरी येण्याच्या अगोदर, नाही तर पाहुणा आला मग म्हणायचं मी जाडी आता थोडस थांबा, असं म्हणलं नाही जमत बरं का. म्हणून असा हा योगायोग आहे. या दोन गोष्टी करा, बाकी दुसरं काहीच करू नका. हे या गोष्टी आपल्याकडेच आहे, काही याला पैसे लागत नाही, फक्त तुमची श्रद्धा फार महत्वाची आहे. श्रद्धेने करा, निश्चित अनुभव येणार. आणि श्रद्धा नसेल ना, तुम्ही किती विधी मार्ग केले तरी अनुभव येणार नाही. यावरून मंदिर सांगतो ना मी, तुझं आहे तुझं पशी परी तू जागा चुकला असे, या गोष्टीबद्दल आहे एक उदाहरण म्हणून कायमस्वरूपी आम्ही सांगत असतो. विश्वास असेल तर आपल्यातल्या गोष्टी आपल्याला दिसतील, परमेश्वराने काय ठेवली कुठे शोधायची गरज. आम्ही दोघा मित्रांची गोष्ट सांगतो.